ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इंडस टॉवर कंपनीतील कामगार कामावरून कमी केल्याने आक्रमक, कामावर घेतले नाही तर धरणे आंदोलन करण्याचा इशारा. सांगली आणि कोल्हापूर येथील दोन हजार आठ पासून Indus Tower Vedanta Commercial Services या कंपनीमध्ये काम करतात. या कंपनीने मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना कामगार युनियनचे सदस्यत्व घेतल्याने कामगारांना कामावरून कमी केलं.
कामावरून कमी केल्याने या कामगारांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रामाणिकपणे काम करून फक्त मनसे युनियनचे सदस्यत्व गेल्याने त्यांना कामावरून कमी करण्याचा काय हेतू आहे हे स्पष्ट झालं नाही. कामावरून कमी केल्याने कामगार आक्रमक झाले आहेत. त्यांनी आज या कंपनीला निवेदन दिलं आहे. तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, जिल्हाधिकारी सांगली, कोल्हापूर, इंडस टॉवर पुणे यांना देखील पत्राद्वारे कळवलं आहे. जर याची दखल निवेदन देऊन देखील कामगारांना कामावर घेतले नाही तर धरणे आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
इंडस टॉवर्स याच्या अंडर वेदांत कमर्शियल सर्व्हिसेस याच्या अंडर आम्ही सर्व लोक काम करतो. जवळजवळ अठरा जवळजवळ नाही म्हटलं तर दोन हजार आठपासून आजपर्यंत आज अखेर अनेक वेंडर झाले आणि आता जो चालू वेंडर आहे तो वेदांत कमर्शियल सर्व्हिसेस यांच्या अंडर आम्ही काम करत आहोत. काम करत असताना आम्हाला आम्ही मनसे ह्या युनियनचं सदस्यत्व घेतल्यामुळं आम्हाला सांगली टीम, मी शरद नागरगोजे तसेच हुसेन पाजी यांची टीम जे कामगार आहेत त्यांना अठरा डिसेंबरपासून कामावरून थांबवलेलं आहे. तर थांबवलेलं आहे तरी ती वेदांत कमर्शियलला आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की तुम्ही परत पूर्ववत आम्हाला कामावर घ्यावं. तसेच हे करत असताना आज आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. त्या पत्रव्यवहारामध्ये सगळा मजकूर व्यवस्थित घातलेला आहे. आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना याची यांनाही पत्र दिलेलं आहे. त्यांनी ह्या गोष्टीची दखल घ्यावी. तसेच आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तसेच उपमुख्यमंत्री, तसेच जिल्हाधिकारी सांगली, जिल्हाधिकारी कोल्हापूर, तसेच इंडस टॉवर्स पुणे ऑफिस अवधेश बन्सलजी तसेच रमेश रायजी यांनी या गोष्टीची दखल घ्यावी आणि जे कामगार आहेत त्यांना पूर्ववत कामावर करा कामावर घ्यावं, कारण त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे आणि त्यांना पूर्ववत कामावर घेऊन आम्हाला परत रुजू करावं ही विनंती. तसेच हे युनियन करत असताना रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याही जिल्ह्यातील युनियन केल्यामुळं की त्यांच्या आसिफ ह्या एक आहे त्याची गाडीही काढलेली आहे, व्हेकल जी दोन हजार दहापासून आत्तापर्यंत काम करत होता. तसेच युनियन केल्याबद्दल म्हणजे रत्नागिरीतली पोळेकर याचीही गाडी त्यांनी थांबवलेली आहे. किशोर कोळेकर त्यांचीही गाडी थांबवली आहे, तरी त्यांच्याही गाड्या ह्या घ्याव्यात, कारण कारण का की त्यांनीही युनियनशी जॉईन केलं म्हणून हे ह्यांनी थांबवले आहेत. तर हे करत असताना त्यांच्याही उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. ऑलरेडी त्यांच्या गाड्या जरी काढल्या असल्या तरी त्या गाड्याही पूर्ववत कराव्यात हे आमचं सर्वांचं मत आहे.
राजू आणि अश्विनी शिंदे, सांगलीची गाडी.
आणि त्याच्या हां सांगलीची आता हे करत असताना परत अठरा तारखेनंतर राजू शिंदे यांची एक गाडी आहे, ती त्यांनी थांबवलेली आहे, तीही पूर्ववत त्यांनी करावी.
सतीश कस्तुरी, कोल्हापूर.
आणि सतीश कस्तुरी यांचीही गाडी आहे, तीही त्यांनी पूर्ववत करावी. कारण ह्या सर्व काम करणारी माणसं ही जवळजवळ पंधरा वर्षापासून एकत्र आहेत, दोन हजार आठपासून एकत्र आहेत, त्याच्यामुळं यांना पूर्ववत कामावर घ्यावं अशी नम्रतेची विनंती आहे. तसेच याच्या अगोदर सातारा जिल्ह्यातील या काम करत असताना सातारा जिल्ह्यातील आबा कोळेकर यांची गाडी, तसेच अविनाश अविनाश म्हणजे आहेत त्यांची गाडी आणि त्यांच्या शेंडगे सॉरी अविनाश शेंडगे त्यांची गाडी आणि त्यांचीही कामगार जे आहेत त्यांनाही कामावरून बसवलेलं आहे.
अविनाश शेंडगे,
त्यांच्या किरकोळ वादावरून काही गोष्टी असतील त्या गोष्टीवरून त्यांना कामावरून थांबवलेलं आहे. असं असताना हे सर्व कामगारांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न येऊन थांबलेला आहे. सतरा अठरा दिवस झालं तरी त्यांनी परत पूर्ववत सर्व लोकांना कामावर घ्यावं ही नम्रतेची विनंती. आणि जर का ह्यांनी ह्या कामावर जर ज्या आता हे पत्रव्यवहार झाल्यानंतर आदरणीय राजसाहेब ठाकरे, आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ह्या पत्रव्यवहार झाल्यानंतर युनियन अध्यक्ष संदीप राणे म्हणा, तर तसेच तसेच करत असताना इंडस टॉवर पुणे ऑफिसचे अवधेशजी बन्सल, रमेश राय यांनी या गोष्टीची दखल घ्यावी आणि हे सर्व लोक परत कामावर यावीत ही ही आमची सगळ्यांची नम्रतेची विनंती आहे.
युनियन अध्यक्ष संदीप राणे.
तसेच हे पत्र दिल्यानंतर आम्हाला जर कामावर यांनी घेतलं नाही किंवा हे केलं नाही तरी आम्ही धरणे उपोषणाचं आम्ही आंदोलन करू हे आम्ही सांगू इच्छितो. आणि लवकरात लवकर आम्हाला कामावर घ्यावं. हरीशजी हमला यांनाही कळकळीची विनंती आहे आणि इंडस टॉवरनी इंडस टॉवर लिमिटेड पुणे यांनी आवर्जून लक्ष घालून ह्या कामा लोकांना कामावर पूर्ववत करावं ही.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.